Kalyan crime ब्रँचच्या पथकाने गावठी पिस्तल, जिवंत काडतूससह खंजीर, तलवार, चाकू विक्रीसाठी आणणाऱ्या रोशन झा या सराईत गुन्हेगाराला बेड्या ठोकल्यात. कल्याण क्राईम ब्रँच सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दत्ताराम भोसले यांना इतर इसम गावठी बनावटचे पिस्तूल तसेच घातक शस्त्र विक्रीसाठी घेऊन आला असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे कल्याण क्राईम ब्रँचच्या पथकाचे पोलीस अधिकारी सर्जेराव पाटील यांनी डोंबिवली पूर्वेकडील देसलेपाडा येथील गोकुळधाम टॉवर या इमारतीमध्ये सापळा रचला. सदर आरोपी रोशन झा हा याच इमारतीमध्ये राहत असल्याची माहिती पोलिसांना होती. पोलिसांनी त्याच्या घरी छापा टाकत 3 गावठी पिस्तल, 3 जिवंत काडतुसे, 2 मॅगझिन, 1 खंजीर, 2 चाकू, 2 तलवार अशी घातक शस्त्र जप्त केली आहेत. या प्रकरणी रोशन झा सराईत गुन्हेगाराला बेड्या ठोकल्यात. रोशन विरोधात याआधी देखील उल्हासनगरमधील विविध पोलीस ठाण्यात 7 गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. दरम्यान रोशन झा याला स्थानिक राजकीय नेत्यांचा आश्रय असल्याची देखील माहिती समोर येत आहे. दरम्यान रोशनने ही शस्त्रे कुठून आणली, कुणाला विकणार होता याचा तपास सुरू केला आहे.
स्थानिक स्वराज्य संस्था व महानगरपालिका इलेक्शनच्या अनुषंगाने क्राईम युनिट 3च्या अंमलदारांच्या वतीने की आम्ही सराईत गुन्हेगार आणि जे अग्निशस्त्र किंवा इतर शस्त्र बाळगणारे आरोपी असतात त्यांच्यावर बारकाईने लक्ष ठेवत असताना दिनांक 13/11/2025 रोजी आमच्या युनिटचे ASI Dattaram Bhosale यांना एक गोपनीय माहिती मिळाली की गोकुळधाम बिल्डिंग दिसलेपाडा येथील सी विंग 302 202 रूम नंबर येथे रेकॉर्डवरील इसम नामे रोशन झा याने काही शस्त्रे, अग्निशस्त्रे आणि इतर शस्त्रे विक्रीसाठी आणून लपवून ठेवलेले आहेत. म्हणून सदर बातमीची शहानिशा करण्याकरता आम्ही सदर ठिकाणी 2 पंचासह आणि पंचांतर्गत पंचनामा साहित्यासह आम्ही तिथे गेलो असता तर तिथे छापा कारवाई केली असता तिथे आम्हाला एकूण 3 गावठी बनावटीचे पिस्टल आम्हाला मिळून आले, 3 जिवंत काडतुसे, 2 रिकामे मॅगझिन मिळून आले, तसेच एक धारदार लोखंडी खंजीर, 2 धारदार स्टीलचे चाकू, एक लोखंडी धारदार तलवार असे एकूण 2,12,500 रुपये किमतीचा विनापरवाना अग्निशस्त्र व घातक शस्त्रे मिळून आलेले असून ते आम्ही जप्त करून सदर इस्माला ताब्यात घेऊन मानपाडा पोलीस ठाणा येथे गुन्हा क्रमांक 1371/2025 भारतीय हत्यार कायदा कलम 3, 4, 25 सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 37(1) 135 प्रमाणे गुन्हा दाखल केला असून दिनांक 14/11/2025 रोजी सदर आरोपितास आम्ही माननीय न्यायालयापुढे हजर केले असता माननीय न्यायालयाने त्यांना 4 दिवसाची पोलीस कस्टडी दिली होती. त्या दरम्यान त्याच्याकडे आम्ही इतर हत्याराविषयी चौकशी केलेली आहे आणि अजूनही चौकशी आमची चालू आहे.
सर, याच्यामध्ये सीसीटीव्हीच्या आधारे आपणास अजून काय ट्रेस होत आहे?
त्याचा बॅकग्राऊंड काय?
आपला सखोल तपास चालू आहे त्याच्याकडे अजूनही की ही अग्निशस्त्र कुठून आणली आणि तो कोणाला विकणार होता.
त्याचा बॅकग्राऊंड काय आणि नेमकं काय करतोय, काय ह्याचा बॅकग्राऊंड?
हा सराईत गुन्हेगार आहे. ह्याच्यावर आपल्या उल्हासनगर, टिटवाळा, इतर पोलीस ठाणे हद्दीत एकूण 13 गुन्हे, 307 सारखे असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत, रायटिंग सारखे गुन्हे दाखल आहेत. त्याच्याकडे सखोल तपास आमचा आणखीन चालू आहे.
पण नेमका एवढा शस्त्रसाठा जवळ बाळगण्याचा याचा उद्देश हा कोणाला विकायचा का कोणता, कोणाच्या याच्यावरनं आपण आणले होते काय, ह्याच्या पाठी काही बॅकग्राऊंड काही राजकीय आहे का?
तो तपास आमचा चालू आहे.